नमस्कार मित्रांनो, P M production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आज आपण अशा ऐतिहासिक ठिकाणी आलोय ज्या ठिकाणाला जवळपास सव्वा दोनशे वर्षाची परंपरा आहे. तर असे हे मंदिर कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील श्री दत्त क्षेत्राजवळ अगदी नजीक असणारे श्री क्षेत्र कुरुंदवाड. तर या ठिकाणचे हे विष्णू मंदिर आहे. आपण बघू शकतो या मंदिराची संपूर्ण माहिती आणि या मंदिराचा संपूर्ण इतिहास, या मंदिराची वैशिष्ट्ये आज या ठिकाणी आपल्याला सांगण्यासाठी निवृत्त अधिकारी श्री शशिकांत पाटील साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर कुरुंदवाडच्या इतिहासावर काम करणारे अन्सारभाई पटेल देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. दोघांनाही माझा नमस्कार.
नमस्कार.
बोला.
तर कुरुंदवाड याला प्राचीन इतिहास आहे गावाला. कुरुंदवाड गाव हे पटवर्धन सरकारांचं संस्थांचं गाव आहे. आता हे गाव साधारणपणे सतराशे छत्तीसला पटवर्धन या ठिकाणी आले. सतराशे अडतीसपर्यंत त्यांनी राजवाडा बांधला आणि सतराशे चौसष्टमध्ये त्यांना पेशव्यांच्याकडून इथली वस्त्रे मिळाली आणि ते इथले सरदार बनले. तर पहिल्यांदा हरि हरिभट बुवा पटवर्धन म्हणून त्यांचे पूर्वज होते. तोडे या ठिकाणी समुद्राच्या काठाला ते राहत होते. तेथून ते ह्या ह्याच्यावर घाटावर आले. ते सतराशे छत्तीस साली त्यांनी राजवाडा बांधला. त्यांना सात मुलं होती आणि एक कन्या होती. सात मुलांचे त्यांनी राजवाडा बांधताना सात चौक बांधले. सात चौकाला प्रत्येकी दोन दोन जिने ठेवले, एक चढायचा आणि एक उतरायचा. आणि दर्शनी भागाला पा पाच मजली इमारत बांधली. पाच मजली इमारतीला सुद्धा एक मोठा जिना त्यांनी ठेवला. तो इतका मोठा ठेवला की त्या राणी सरकार ज्या होत्या, विजयमल्ल्या राणीसाहेब, त्या राणी सरकार ह्या गजगौरीचं व्रत करत होत्या आणि ते गजगौरीचं व्रत ते दुसऱ्या मजल्यावर करत होत्या. आणि दुसऱ्या मजल्यावर कुरुंदवाड संस्थानात जे तीन हत्ती होते एकेकाळी, त्यातला एक हत्ती वर दुसऱ्या मजल्यावर जायचा आणि तिथं त्यांचं ते गजगौरीचं व्रत व्हायचं. मग त्यांच्या नंतर त्र्यंबक यांना ती वस्त्र मिळाल्यानंतर त्र्यंबकांची मुलं वगैरे असं पुढचा त्यांचा सगळा वंशविस्तार चालू झाला. आणि मग कुरुंदवाडमध्ये त्याने विष्णू मंदिर आणि कृष्णा नदीवर घाट बांधायचं ठरवलं. तर कृष्णा नदीचा घाट आहे का भारतातला दोन नंबरचा घाट आहे तो तो त्यांनी बांधला. नंतर विष्णू मंदिर त्यांच्याच काळात झालं. रघुनाथराव पटवर्धन म्हणून होते, त्याने राघवजीचे मंदिर म्हणून हे आता आपण जे उभारलेलो आहे ते मंदिर त्यांनी बांध बांधून काढलं. आणि ज्यावेळी घाटाचे जे कलाकुसर करणारे कौशल्य करणारे जे माणसं होते तीच माणसं इथं वापरलेली आहेत. इथलं आपण फरशा फरशाचं हे जर आपण बघितलं तर हे किती हे ज्या प्रकारचं आहे तशाच प्रकारचं घाटावर सुद्धा आहे. तर प्रथम त्यांनी विष्णूचा सेवक गरुड गरुडाची मूर्ती आपण समोर पाहतोय. ही गरुडाची मूर्ती, गरुड हा विष्णूला अभिवादन करताना घेतलेला आहे. त्याचे दोन पंख मिटलेले आहेत. तो तो विष्णूचा स सतीधरच आहे. तर आता विष्णूची मूर्ती आपण काही बघितलेली नाही, पण विष्णू लक्ष्मीची मूर्ती इतकी इतकी सुंदर आहे. तर संगमरवरी दगडामध्ये पांढऱ्या शुभ्र त्या मूर्त्या आहेत आणि अशा मूर्त्या तुम्हाला परिसरात कुठेही बघायला मिळणार नाहीत. इतकं हे चांगल्या सुबक मूर्त्या आहेत. या मूर्त्या बघण्यासारख्या आहेत. या ठिकाणी अलीकडच्या काळामध्ये नदींचं पुराचं पाणी येतंय आणि ते पाणी ह्या परिसरात येतंय आणि हे पाणी हे मंदिर निम्म अर्ध पाण्यामध्ये असतंय हल्ली. त्यामुळं ज्या भिंतीला जे काय पॉलिश केलेलं होतं ते पॉलिश इतकं सुबक आणि सुंदर आहे की आपण तिथं जर समोर जाऊन बघितलं तर आपलं आपलं आरशात जसं आपण बघतो स्वतःला तसं बघितलं जात होतं. आता निम्मा भाग पाण्याच्यामुळं थोडासा कमी झालेला आहे, नष्ट काय झालेला नसला थोडा कमी झालेला आहे आणि वरचा भाग तुम्हाला काळा कुट्टा अगदी असा दिसतोय. आणि ह्या मंदिराला दगडी पाषाण जे आहे ते इतकं सुबक आहे. त्या पाषाणाच्या प्रती जर आपण गेल्या बघितल्या तर आपण आम्ही बघणारच आहोत, आता आपण ते बघूया. तर आपण आता ह्या मंडपामध्ये आलोय. हा सभा मंडप जो आहे तो सीताबाई पटवर्धन यांच्या काळामध्ये बांधला गेलेला आहे. याचे खांबावरचे जे डिझाईन नक्षीकाम आहे ती मूळच्या खांबावर जी डिझाईन नक्षीकाम पाषाणामध्ये कोरलेली आहे तीच पुढं घेतलेली आहे. हे सीताबाई पटवर्धन यांच्या का काळामध्ये झालेलं आहे. मूळ मंदिर हे सतराशे शके सतराशे दोन मध्ये बांधलं गेलेलं आहे. हे दगडी बांधकाम आपण पहा. हे दगडी बांधकामाचे खांब कसे सुबक सुंदर आहेत. या चारी खांबामध्ये तुम्हाला एक एक दोरीचा सुद्धा फरक दिसणार नाही बारीक कशा. इतकं हे पूर्वीच्या काळी महापूर येत नव्हते, परंतु अलीकडच्या काळात ते अलमट्टी धरणामुळे म्हणा किंवा इतर कृत्रिम लोकांच्या अतिक्रमणामुळे म्हणा महापुराचं पाणी वाढायला लागले आणि ते ह्या मंदिरामध्ये साधारणपणे ह्या पाच ते सहा फूट उंचीपर्यंत आपण बघतोय तिथं ह्या फरशीचं पॉलिश थोडं कमी झालेलं आहे आणि इथून वरच्या भागात मूळ पॉलिश जे होतं ते आपण पाहू शकतोय.
तर सुंदर मंदिर आहे.
छतावर सुद्धा वर डिझाईन आहे, काम पाषाणा पाषाणातलं आहे, काळ्या पाषाणातलं आहे. त्यानंतर सुमारे पंच्याऐंशी वर्षानंतर त्यांचे पणतू यांनी सीताबाई पटवर्धन यांच्या काळामध्ये हा पुढचा मंडप बांधला. या खांबांचा सुद्धा वापर करताना त्यांनी अस्सल लाकूड वापरलेलं आहे. ते लाकडावर अजूनही काही ऊन वारा पावसाचा फारसा परिणाम होत नाही असं हे वापर त्यांनी केलेला आहे. राव निळकंठराव पटवर्धन यांनी शके सतराशे दोन साली हे दगडी पाषाणाचं मंदिर बांधलं आणि त्यानंतर पंच्याऐंशी वर्षानंतर रघुनाथराव केशवराव पटवर्धन यांनी व त्यांची पत्नी सीताबाई साहेब पटवर्धन यांनी पुढील हा मंडप बांधलेला आहे. तर हा मंडप बांधताना दुतर्फाच्या ज्या भिंती आहेत त्या सुमारे चार साडेचार फुटाच्या रुंदीच्या आहेत आणि त्यातूनच त्यांनी वर चढण्यासाठी दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी जिने ठेवलेले आहेत. असं हे पूर्वीच्या बांधकामामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जे आपले नेते भारताचे होते त्यांच्यावर ब्राह्मणाचा आरोप होता आणि त्या आरोपाची चौकशी याच हॉलमध्ये झालेली आहे.
हॉलमध्ये वैशिष्ट्य आहे.
त्यावेळी तत्कालीन शंकराचार्य यांनी चौकशी करायची आणि त्याचा निकाल येथील न्यायप्रविष्ट असलेले न्याय तज्ज्ञ असलेले बापूसाहेब पटवर्धन यांनी निकाल द्यायचा असा तो त्यावेळचा ठरलेला हे होता आणि त्याप्रमाणे इथं हा एक कार्यक्रम झालेला आहे. यानंतर टिळक येथून येथील शाकंभरी देवीच्या मंदिरात गेलेले आहेत. तिथून ते राजवाड्यामध्ये गेलेले आहेत. राजवाड्यामध्ये त्यांचा सत्कार वगैरे चौकामध्येच झालेला आहे आणि त्यांची राहण्याची सोय येथील अनवडी नदी जी आहे त्या नदीच्या बाहेर जी शेती आहे त्या शेतीमध्ये रावटी ठोकून त्यांची मुक्कामाची व्यवस्था केलेली आहे. टिळकाने त्या त्यावेळी तिथे मुक्काम केला असून दुसऱ्या दिवशी सकाळी उठून टिळक आपल्या कार्यासाठी निघून गेलेले आहेत.
मित्रांनो, हे मंदिर आपण संपूर्णतः पाहिल्यानंतर आपल्याला एक गोष्ट अशी लक्षात येते, जे सांगलीचं प्रसिद्ध असं गणपती मंदिर आहे, तर ते गणपती मंदिर ज्यावेळी बांधकाम करण्यात आलं त्यावेळी पूर्ण स्ट्रक्चर, त्याचा प्लॅन, त्याची रचना, त्याची विविध कलाकृती ही या मंदिराला साम्य अशी दाखवण्यात आलेली आहे मित्रांनो. कारण असं म्हटलं जातं की हे मंदिर ज्यांनी बांधकाम केलं त्याच कारागिरांनी सांगलीचं मंदिर देखील केलेलं आहे असं देखील सांगण्यात येतं. तर अशा पद्धतीचं हे मंदिर आहे.
तर या विष्णू मंदिरमधील पूजेचं पाणी या गोमुखातून बाहेर पडत होतं. एके दिवशी संध्याकाळच्या वेळेला ढगाळ वातावरण झालं आणि अचानक मोठा पाऊस गडगडाट करत, विजाचा गडगडाट करत पाऊस जोरात चालू झाला आणि त्या पावसात जी वीज पडली ती आतल्या मूर्तींना वळसा घालून या गोमुखामधील हा समोरचा जो कट्टा आहे हा कट्टा तोडून बाहेर पडलेली आहे. हे परंतु कुठेही मूर्तीला धक्का नाही किंवा गोमुखाला धक्का लावलेला नाही. हे या इथलं वैशिष्ट्य आहे. आणि त्यानंतर प्रिकॉशन म्हणून काळजी घ्यायची म्हणून हा जो ही जी पट्टी बांधली ती त्यानंतरच्या काळात बांधून घेतलेली आहे. असं इथलं एक आठवणीचं ठेवण्यासारखं एक घडलेलं आहे पूर्वी.
तर मित्रांनो, ह्या अशा पद्धतीचं हे ऐतिहासिक वारसा असणारं मंदिर आज आपण या ठिकाणी संपूर्णतः पाहिलेलं आहे. शशिकांत पाटील साहेब यांच्याकडनं संपूर्ण या ठिकाणची माहिती देखील आपण घेतलेली आहे. अशा पद्धतीचं हे मंदिर जे सांगली व कोल्हापूर पासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे, तर या मंदिराला तुम्ही देखील एकदा अवश्य भेट द्या. या ठिकाणचं हे ऐतिहासिक विष्णू मंदिराचं दर्शन घ्या. तत्पूर्वी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.